हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
साहेबच गोरगरीब दीन दुबळ्यांचे दुःखहरण करणारे, संकटात सापडलेल्यांच्या मदतीला धावून जाणारे, सामान्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवणारे, सामान्यांचे सुख तेच आपले सुख मानणारे, हिंदुत्वासाठी आन बाण आणि शान असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. त्यांच्या वाढदिवसाबद्दल त्यांच्या निकटवर्तीय कार्यकर्त्याने व्यक्त केले दोन शब्द. खरंच शिंदे साहेबांच्या बद्दल लिहिण्यासारखं खूप आहे. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला त्यांचे कार्य म्हणजे एक दीपस्तंभच आहे. त्यांचे गाव सातारा जिल्ह्यातील दरे तर्फ ताम. साहेबांचे शिक्षण ठाण्यात किसन नगरात झाले. पालिकेच्या शाळेत गेले, त्यामुळे त्यांना सामान्य मुलांच्या शिक्षणाच्या व्यथा माहीत आहेत. त्या काळात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर साहेबांचे खूप प्रेम. 1980च्या दशकात साहेबांनी शिवसेनेच्या भगव्या झेंड्याला आपलं मानलं. मराठी माणसांच्या हक्कासाठी जिल्हा प्रमुख धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली वयाच्या 20व्या वर्षी शिंदे साहेबांनी सामाजिक राजकीय वाटचाल सुरू केली. 1984 साली त्यांची किसन नगरचे शहर प्रमुख म्हणून निवड झाली. समाजासाठी काम अन काम हेच ध्येय आणि हाच ध्यास घेत त्यांची वाटचाल सुरू राहिली. तेव्हापासून दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलनांमध्ये शिंदे साहेबांनी भाग घेतला. गोरगरीब जनतेला स्वस्त दरात धान्य उपलब्ध करून देणे, टंचाईच्या काळात पामतेल उपलब्ध करून देणे, नागरी समस्यांविरोधात सरकार व प्रशासनाच्या विरोधात केली जाणारी आंदोलने यातही एकनाथ शिंदे साहेब आघाडीवर असायचे. 1986 साली सीमाप्रश्नी झालेल्या आंदोलनात एकनाथ शिंदे साहेबांनी ठाण्यातील शिवसेनेच्या 100 कार्यकर्त्यांसह भाग घेतला. त्यावेळी बेल्लारी येथील तुरुंगात त्यांना 40 दिवस कारावासही झाला होता. साहेब नगरसेवक, आमदारकीपासून नगर विकास मंत्री आणि आता मुख्यमंत्री आहेत. प्रत्येक वेळी साहेबांनी नेत्रदीपक असे काम केले आहे. मी साहेबांचे कार्य पाहत आलो आहे. साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून सुशासन आणण्याचे काम त्यांनी केले. सामान्यांची अनेक कामे केली आहेत. कोरोना काळात तर साहेबांचे काम आम्ही पाहिले आहे. अशा आमच्या दैवरूपी एकनाथजी शिंदे साहेबांना निलेश सुभाष मोरे, शहर प्रमुख, बाळासाहेबांची शिवसेना, संपर्क प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, सातारा जिल्हा यांच्याकडून वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा.